धरा निर्जरारातिभारादपाराद कूपारनीरातुराधः पतन्ति.
ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. सज्जन हो, आपण शंकर शंकर जय जय शंकर ह्या आद्य शंकराचार्यांच्या जीवनावरील कादंबरीचे वाचन करत आहोत. लेखक आहेत डॉक्टर वीरा आपटे, वाचन करता आहेत वासंती केळकर. आज आपण बिल्वदल 156, बिल्वदल 157 आणि बिल्वदल 158 शंकराला अर्पण करूया. बिल्वदल 156. भारतीय शास्त्रज्ञ व विज्ञान जगात अग्रेसर होते. गणितात बुद्ध पंथातील व जैन पंथातील गणितज्ञांनी फार मोठे योगदान दिले आहे. शून्याला संख्या मानून अंकापुढे शून्य मांडून तितक्या पटीने त्याचे महत्त्व वाढविले व अंकामागे शून्य लिहून त्याचे महत्त्व तितक्या पटीने कमी केले. पट म्हणजे बेरीज आणि गुणाकाराचे दर्शन आहे. शून्य मागे पुढे लिहिण्याने भागाकार व वजाबाकी यांचे दर्शन होते. या शून्यामुळेच भारत विश्वात प्रथमच ग्रहगणिते करू लागला. ताऱ्यांचे, ग्रहांचे व्यास, पृथ्वीपासूनची अंतरे, त्यांच्या कक्षा, सूर्याभोवती व स्वतःभोवती होणारे फेरे, परस्परातील अंतरे, ग्रहणे यांचे ज्योतिर्विज्ञान हिंदू, जैन व बौद्ध गणित तज्ज्ञांनी प्रथमच विश्वापुढे मांडले. गगनातील ग्रहांना अशी गवसणी घातली. तिथी, वार, करण, नक्षत्र, योग या 5 अंगांनी ज्योतिर्विज्ञान विकसित केले. महावीरांनी तर कमालच केली. एकावर 173 शून्ये म्हणजे तलक्षणापर्यंतचे कोष्टक त्यांनी तयार केले. यापूर्वी बौद्ध गणितज्ञ विशेषतः गौतमीपुत्र बुद्धदेव किंवा शाक्य यांनीही एकावर 52 शून्यपर्यंतचा महोघहा या पदवीपर्यंतचे गणित मांडले होते. योगशास्त्रातील गणिते अशीच त्यांनी सोडवली.
संगीतातील स्वरांचे तरंग मोजून अनेक वाद्ये मनोरंजनासाठी समाजासमोर आणली. गणितातील विज्ञानाने तर आघाडी घेतली. हिंदू गणित तज्ज्ञांनी तर वाऱ्यांचे वेग, गती मोजल्या. पावसाची, हवामानाची अचूक गणिते जगात प्रथमच मांडली. वस्तू आकाशातून खाली का पडते? वस्तुमानावरून वस्तूच्या खाली येण्याच्या गती मोजल्या. पृथ्वीतून होणारे आकर्षण यांची गणिते सोडवली. कर्नाटकातील बेळून येथील केशव मंदिरासमोरील अधांतरी स्तंभ हे उदाहरण सांगता येईल. यात वारे, वादळ, चुंबकत्वाची गणिते पूर्णत्वास गेलेली दिसतात. हा स्तंभ 2000 वर्षे तरी तसाच उभा आहे. या सर्वांसाठी विज्ञानातील शाखातील ज्ञानाचा विचार त्या त्या शाखातील शास्त्रज्ञांनी केला होता. एवढ्यासाठीच परदेशात राहणाऱ्या लोकांनी गणितातील दीपस्तंभ अशी ऐंद ही पदवी भारतातील लोकांना गौरवाने दिली. ऐंद म्हणजेच हिंद आणि हिंद देशात राहणारे ते हिंदू असे 2000 वर्षे तरी समजले गेले. भारतातील विज्ञानाचा अन्य धर्मियांनी, अन्य विचारवंतांनी, अन्य शास्त्रज्ञांनी केलेला गौरव हा आहे. यात हिंदू शास्त्रज्ञ आले, जैन शास्त्रज्ञ आले व बुद्ध शास्त्रज्ञही आले. त्यांचे योगदान गौरवाचे आहे. यात वनस्पतीशास्त्र, धातुशास्त्र यांचा सखोल अभ्यास भारतीय शास्त्रज्ञांनी केलेला दिसतो. जैन व बौद्धांचा शून्यवाद, विज्ञानवादी दृष्टिकोन अभिमानाचा आहे. जशी परमेश्वर विषयक अभ्यास धर्मधारणा सांगते, तसेच विज्ञान, शास्त्र व कला यातूनही परमेश्वराप्रत जाण्यासाठी हे मार्ग उपयोगी पडतात. विज्ञानशास्त्रातील प्रगती ही समाजाचा विनाश घडवून आणते, तसेच ती विकासास व प्रगतीसही कारण होते. हा बुद्धिवाद आहे. कलेचा विकास व उत्तुंगता मन, प्राण यांच्या प्रगतीस कारण होते. कलेने कला प्रगत होऊन कमळाच्या पाकळ्या उमलाव्या, ते प्रसन्न व्हावे, तसे मन व प्राण कलेने प्रसन्न होतात. ज्ञान ही वेदशाखा आहे. परमेश्वर प्राप्तीचा मार्ग आहे. वेदांनी पुरस्कारिलेला हा विचार ही ज्ञानशाखा परमेश्वराकडे जाण्याचा अत्यंत जवळचा मार्ग आहे. ज्ञानपूर्ण उपासना, व्रते, तपश्चर्या व श्रद्धा या चार मार्गांनी परमेश्वराची नगरी या पंढरीत पोहोचता येते.
बिल्वदल 157. मानव म्हणून जे वाईट त्याचा त्याग व उत्तम, उन्नत, उदात्त जे सगळे स्वीकार्य होते. शंकराचार्य म्हणतात, या माझ्या प्रवचनाने चार्वाकवादी लोकांसमोर मांडलेले विचार न आवडलेले धुरीण ज्ञाते एक एक करीत सभेतून उठून गेले. निम्म्या शिम्म्या लोकांनी मात्र माझा शंकर शंकर जय जय शंकर असा घोष केला आणि विनंती केली की आम्हाला शिष्यत्व द्या. त्यांनी सांगितले, आपले दिव्य विचार ऐकून आम्ही प्रभावित झालो. आपले दिव्य तेज पाहूनही आपल्या विषयीची आमची अस्मिता जागृत झाली. आम्हाला सामूहिक शिष्यत्व द्यावे. आम्ही आपल्या अद्वैत मार्गाचा आपल्याच बरोबरीने प्रसार करू इच्छितो. यावर मी म्हणालो, आपण जैन वा बौद्ध धर्मी राहूनही या राष्ट्राचा, भारतीय परंपरांचा विकास करू शकता. तुम्हा सर्वांना सामावून घेण्यासाठी धर्मबदलाची आवश्यकता नाही. आपण सारे या हिंद देशाचे नागरिक आहोत, हिंदू आहोत. जैन, बौद्ध, वैष्णव, शैव, गाणपत्य आदी विचार ही भारतीय परंपराच आहे. हिंदू धर्मात उपासना स्वातंत्र्य मानले आहे, विचारांना स्वातंत्र्य आहे. तरीही जे वेद विचारी असू शकतात, परात्पर परब्रह्म माना अथवा न माना, ते तुमच्या स्वतंत्र विचारासह तुम्हाला वेद विचारात स्वतंत्र स्थान मिळेल. मानव म्हणून जे वाईट आहे त्याचा त्याग केला, उत्तम, उदात्त व उन्नत असे जे आहे त्याचा स्वीकार करा. यापरते मी काय सांगणार? रामकृष्णादी अवतार यामध्ये गौतम बुद्ध हाही अवतारच मानला. जैन तीर्थंकरांनी सुद्धा हिंदू विचारांना फार थोडा फरक सोडता मान्यता दिली. हिंदू धर्म विचाराने विशाल आहे, तो तुम्हाला अन्य विचारवंतांना आपल्यात सामावून घेईलच. गोविंद यती माझी ज्ञानमाऊली. विवाहित स्त्रीला ती जरी सासरी रमली असली तरीही जशी माहेराला विसरू शकत नाही, माहेराविषयीची तिची ओढ कमी होत नाही, अशाच ओढीने मी गेले काही दिवस ग्रस्त होतो. मला व्याप खूप असूनही सततपणे गोविंद यतींची आठवण येत होती.
माझी जन्मदात्री आई तशी गोविंद यती माझी ज्ञानमाऊलीच आहे. स्वतः व्यक्ती म्हणून, योगशास्त्राचा एक अभ्यासक म्हणून ती माऊली माझी गुरु आहे. तिला भेटण्यासाठी मी अतिशय उत्सुक झालो आहे. माझे श्रेष्ठ असे शिष्य घेऊन तायक्कासोबत मी महिष्मती नगरी सोडली. तापी नदी ओलांडली, विश्रामिनी ओलांडली. नर्मदेच्या काठाने रम्य अशा वनश्रीतून आमचा प्रवास सुरतेच्या मार्गाने सुरू झाला. फळे कंदमुळे खावीत आणि पदयात्रा करावी असा आमचा दिवस जात असे. रात्री धर्मशाळा व मंदिरांच्या आश्रयाने संपत असे. पवित्र नद्यांची स्नाने हा तर आमच्या आनंदाचा विषय होता. या नद्यांच्या काठी रम्य उपवनातून, जंगलातून, सूर्याच्या कवडशातून आमचा प्रवास सुरू होता. तिन्ही त्रिकाळ मनापासून संध्या करून सूर्याला वंदना करणे हे आमचे धर्मकृत्य होते. हिंस्त्र पशूंच्या आरोळ्या ऐकत आम्ही पुढे पुढे जात होतो. व्याघ्र, तरस, लांडगे यांच्या आरोळ्या आम्हाला रंगवीत होत्या. त्या निबिड घनदाट अरण्यातील पशुपक्ष्यांना विचारत आमचे मार्गक्रमण सुरू होते. अनेक पक्ष्यांचे गोड गोड कुंजन ऐकल्यावर असे वाटत होते, ते वेदगायन तर करत नसतील ना? बिल्वदल 158. माझ्या गुरुमाऊलींच्या आश्रमाकडे वाटचाल. वर्षाकालचे दिवस होते. आम्ही गोविंद यतींच्या आश्रमाजवळ चाललो होतो. पावसापासून आमचे रक्षण पानांनी गुंफलेली गोरबी करीत होती. धुवाधार पाऊस वर्षाव करत होता. पक्ष्यांचे कूजन थांबले. ते घरट्यात चिडीचिप्प झाले. व्याघ्रादी हिंस्त्र पशूंनी गुहांचा आश्रय घेतला. त्यांनीही मौन धारण केले होते. नर्मदा नदी तटामधून मिळणाऱ्या प्रवाहांनी तट्ट फुगून वाहत होती. घाटांच्या वरच्या पायऱ्याही दिसत नव्हत्या. मंदिरे आणि मंदिरातील देवही अर्धे मुर्धे पाण्याखाली गेले होते. नर्मदा नदीने उग्र रूप धारण केले होते. झाडे उन्मळून पडली. गावागावात पाणी शिरले. जनावरे, माणसे पाण्याच्या प्रवाहात वाहू लागली. तो आक्रोश ऐकून मी गलबलून गेलो.
समोरच्या आश्रमालाही पाण्याच्या पुराचा धोका निर्माण झाला. मी माझा कमंडलू आडवा केला आणि नर्मदा नदीला विनंती केली, हे देवी, हे नदी, हे माते, तुझ्या प्रवाहात असंख्य जीव वाहून जात आहेत, त्यांना मृत्यूपासून संरक्षण दे. तुझा प्रवाह या कमंडलूत प्रवेश करू दे. मी तुझ्या चरण कमलांना वंदन करतो. भक्तीची भाषा काव्य रूपाने प्रकटत होती. नर्मदाष्टक केव्हा झाले हे कळलेही नाही.
सबिन्दुसिन्धुसुस्खलत्तरङ्गभङ्गरञ्जितं द्विषत्सु पापजातजातकादिवारिसंयुतं कृतान्तदूतकालभूतभीतिहारिवर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. त्वदम्बुलीनदीनमीनदिव्यसम्प्रदायकं कलौ मलौघभारहारि सर्वतीर्थनायकं सुमच्छकच्छनक्रचक्रचक्रवाकशर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. महागभीरनीरपूरपापधूतभूतलं ध्वनत्समस्तपातकारिदारितापदाचलं जगल्लये महाभये मृकण्डुसूनहर्म्यदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. गतं तदैव मे भयं त्वदम्बुवीक्षितं यदा मृकण्डुसूनशौनकासुरारिसेवितौ सदा. पुनर्भवाब्धिजन्मजं भवाब्धिदुःखवर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. अलक्षलक्षकिन्नरामरासुरादिपूजितौ सुलक्षनीरतीरधीरपक्षिलक्षकूजितं वसिष्ठशिष्टपिप्पलादिकर्दमादिशर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे.
नर्मदा नदीचा प्रवाह त्या कमंडलूत शिरला मात्र तिचे उग्र रूप संपले. मातृवत्सल भाव माझ्या पायावर लाटा तरंगांनी येत होता. मी तिला म्हणत होतो, आम्ही केलेली अनेक पापे तू या महाप्रवाहाने नाहीशी कर. तू वत्सल आहेस. तुझ्या पाण्यात राहणारे मासे, कासव, सुसरी, तुझ्याच काठी असलेले वृक्ष व त्या वृक्षांवर वास्तव्य करणारे पोपट, चक्रवाक, कुकुट पक्षी या सर्वांना तू सुख दे.
त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे, त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. तुझ्या प्रलयाचे भय निर्माण झाले असता तू मार्कंडेय ऋषींचा सांभाळ केलास. त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. तुझ्या पात्रातील जलाचे दर्शन झाले मात्र मी धन्य झालो. या जलतीर्थ प्राशनाने शौनकादी ऋषी, इंद्रादी देव पावन झाले. जन्म मरणाच्या फेऱ्यातून अनेकानेक भक्तांचे तू रक्षण करतेस. तुझ्या पदकमलांना मी वंदन करतो.
सनत्कुमारनाचिकेतकश्यपात्रिषट्पदैर्धृतौ स्वकीयमानसेषु नारदादिषट्पदैः। रवीन्दुरन्ति देवदेव राजकर्म शर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे। अलक्षलक्षलक्षपापलक्षसारसायुधं ततस्तु जीवजन्तुतन्तुभुक्तिमुक्तिदायकं विरिञ्चि विष्णुशङ्करस्वकीयधाम वर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे। अहो धृतौ स्वनौ श्रुतौ महेशिकेशजातटे किरातसूतवाडवेषु पण्डिते शठे नटे। दुरन्तपापतापहारि सर्वजन्तुशर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे। इदं तु नर्मदाष्टकं त्रिकालमेव ये सदा पठन्ति ते निरन्तरं नयन्ति दुर्गतिं कदा। सुलभ्यदेहदुर्लभं महेशधाम गौरवं पुनर्भवानरा न वै विलोकयन्ति रौरवम्। नमामि मातु नर्मदे नमामि देवि नर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे। त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे।
या नर्मदाष्टकाने प्रवाहात वाहणारे शेतकरी भक्तजन काठावर सुखरूप परत आले. आश्रमही वाचला होता. आम्ही आमचा प्रवास आश्रमाकडे नदीच्या तीराच्या काठाकाठाने सुरू केला. टेकडीवर आलो. आश्रमाच्या पुष्पवाटिकेच्या दारातच गोविंद यतींचे दर्शन झाले. आईला मूल बिलगावे तसे मी त्यांना आलिंगन दिले. माझ्या डोळ्यातून गंगा यमुना मुक्तपणे वाहू लागल्या. माझ्या वाणीला आपोआप येणारे स्फुंदन बंधने आणीत होते.
मी अवाक होतो. गुरूंनाही काही सुचेना. त्यांनी मला छातीशी धरले, माझे मस्तक हुंगले आणि त्यांनी विचारले, वत्सा, या प्रलयकालीही तुझा प्रवास कसा झाला? मी म्हणालो, गुरु, संकटांशी झुंज देण्याची वृत्ती माझ्यात आपणच निर्माण केली आहे. शंकर शंकर जय जय शंकर, शंकर शंकर जय जय शंकर.
धृताकूर्मरूपेण पृष्ठोपरिष्टे सदेवो मुदेवोऽस्तु शेषाङ्गशायी.